एक वाटी बेसन पिठापासून अगदी सहज न चुकता बनवू शकाल इतका हा बनवायला सोपा आहे Mysore pak. एकदम परफेक्ट मोजमापासहित अचूक प्रमाणात तुम्हाला बनवून दाखवणार आहे. रवाळ दाणेदार एकदम जाळीदार तोंडात टाकताच विरघळणारा Mysore pak फक्त 15 ते 20 मिनिटात बनवून तयार होतो. तर चला जरा वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, Nanda's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर इथे मी 1 कप बेसन पीठ घेतलंय. आता हे पीठ आपण चाळून घेणार आहोत. चाळून घेतल्याने बेसन पीठ अगदी हलकं फुलकं होतं, त्यामुळे त्याच्या गाठी होत नाहीत, अगदी बनवायलाही सोपा जातं. ज्या कपाने बेसन पीठ घेतले त्याच कपाने 1 कप तूप गरम करून घेतले. अर्धा कप तूप ह्या बेसन पिठामध्ये टाकून मिक्स करून घ्यायचे. असं केल्याने बॅटर बघू शकता एकदम स्मूथ बॅटर तयार होतं. अशी प्रोसेस केल्याने Mysore pak बनवताना गाठी होण्याचा प्रश्नच पडत नाही. तर इथे अर्धा कप तूप शिल्लक ठेवलेलं आहे. आता इथे आपण गॅस पेटवून त्यावर कढई गरम होण्यास ठेवणार आहोत. आता ह्यामध्ये 1 कप साखर घेतलेली आहे. मोठ्या कपामध्ये तूप असल्याने इथे मी अर्ध्या कपाचं माप घेऊन 2 कप साखर घेतले. एकूण ही साखर 1 कप घेतलेली आहे. त्यामध्ये पाव कप पाणी टाकले. साखर वितळते तोपर्यंत ज्या भांड्यामध्ये Mysore pak काढणार आहोत त्या भांड्याला थोडंसं तूप लावून वरून असं बटर पेपर लावून घ्यायचे, म्हणजे काढायला सोपा जातं. तोपर्यंत साखरेच्या पाकाला उकळी आलेली आहे. आता इथे Mysore pak बनवताना मात्र पाक करण्याची ही प्रोसेस अत्यंत महत्त्वाची आहे. जर पाक तुम्ही फक्त साखर वितळेपर्यंत जर ठेवला तर ह्यामुळे Mysore pak एकदम सॉफ्ट होणार, म्हणजेच त्याला चिकटपणा जास्त येणार नाही. आणि जर का तुम्ही पाक एकदम घट्ट बनवला तर Mysore pak एकदम कडक होणार, तुटता तुटणार नाही. त्यामुळे Mysore pak करताना पाक परफेक्ट बनवण्याची प्रोसेस अत्यंत महत्त्वाची आहे. आता पाक कसा असायला हवा तर पाक आपल्याला जास्तही न शिजवता फक्त एक तारी पाक आपल्याला पाहिजे. जर एक तारी पाक कसा बनवायचा कळत नसेल तर साखरेच्या पाण्याला उकळी आली की गॅस लो करून फक्त 5 मिनिटं शिजवून घ्यायचा. तर हा झाला आपला एक तारी पाक. आता ह्यामध्ये हे बेसन पिठाचं बॅटर टाकून मंद गॅसवरती छान मिक्स करून घ्यायचं. Mysore pak बनवताना मात्र सतत हलवत राहावं लागतं, नाही जर का हलवलं तर ते खाली करपतं, त्यामुळे सतत हलवत राहायचंय. 5 मिनिटं झाली की मग ह्यामध्ये जे आपण अर्धा कप तूप शिल्लक ठेवलेलं होतं त्यामधील थोडं टाकून मिक्स करून घ्यायचंय आणि आणखीन 5 मिनिटं शिजवून घ्यायचंय. Mysore pak बनवताना मात्र टायमिंग लक्षात ठेवायचा, त्यामुळे Mysore pak बिघडण्याचा चान्सच राहत नाही. तर आणखीन 5 मिनिटांनी थोडं तूप टाकून हलवून घ्यायचंय.
असं आपल्याला 20 मिनटं करायचं आहे. प्रत्येक 5 मिनटाला थोडं थोडं तूप टाकून शिजवून घ्यायचं आहे आणि शेवटच्या स्टेपला सगळंच तूप टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. शेवटला बघू शकता अशी जाळी व्हायला लागते, त्यावेळेस ओळखायचं की आपला Mysore pak तयार झाला आहे. गॅस बंद करून लगेच भांड्यामध्ये टाकून सेट करून घ्यायचं आहे. टाकण्याची आणि सेट करण्याची प्रोसेस मात्र एकदम क्विकली झाली पाहिजे, नाहीतर काय होतं ते लगेच सेट व्हायला लागतं. तर पहा मस्त सेट करून घेतलंय. आता ह्यामध्ये वरून डेकोरेटसाठी थोडंसं पिस्ताचे काप टाकून घेऊया, दिसायलाही छान दिसतं. आता ह्याला फक्त 5 मिनटं थोडंसं थंड होऊ द्यायचं. तर इथे 5 मिनटं झालेले आहेत, ह्याला ताटात काढून घेते. Mysore pak हा लगेच सेट होतो, फार वेळ लागत नाही. तर पहा ताटात Mysore pak काढून घेतलाय, बघू शकता अगदी सहज निघलाय. ह्याची जाळी बघू शकता, वरून बघूनच लक्षात येत असेल की Mysore pak एकदम परफेक्ट झालेला आहे. एकदम रवाळ, दाणेदार आणि मस्त जाळीदार असा Mysore pak झालेला आहे. Mysore pak एकदम थंडही झाल्यावर कट होत नाही, त्यामुळे थोडा कोमट थंड आहे तोपर्यंतच ह्याला कट करून घ्यायचा आहे. कट करून झाल्यानंतर पूर्णपणे थंड झाल्यावरच खाऊ शकतो. तर इथे मी 2 कट मारून घेतलेत, अगदी सहज कट होत आहेत. एक तुम्हाला उचलूनही दाखवते, बघू शकता मस्त जाळीदार असा Mysore pak झालेला आहे, अजिबात कुठेही बिघडलेला नाही, बघू शकता. आतून कलरही बघू शकता, Mysore पाकमध्ये खाली जसं डार्क कलर असतो तसाच आलेला आहे. करायला अतिशय सोपा आहे, फक्त हलवण्याची मेहनत आहे. खायचं म्हटलं तर तेवढं तरी केलंच पाहिजे. एक वाटी बेसन पिठापासून एकदम परफेक्ट Mysore pak तयार झालेला आहे. तुम्ही माझ्या पद्धतीने एक वेळेस नक्की करून पहा आणि कमेंट करून सांगा. जर माझे व्हिडिओ तुम्हाला असेच आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.